नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण गुळांबा करतो त्याच्यासाठी आपल्याला भरपूर असा वेळ लागतो, तर आज आपण झटपट असा गुळांबा करणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे जवळजवळ एक किलो कैरीचे हे असे तुकडे करून घेतलेले आहेत, सालं काढून, आणि गूळ घेतलेले आहे चिरून. एक किलो कैरीला आपण अर्धा किलोच गूळ घेतलेला आहे, जास्त गोड करायचं नाही कारण आंबट गोड गुळांबा खूप छान लागतो. आणि आपण बाटा काढून टाकल्यामुळे आंब्याचं वजनही कमी झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला गूळ अर्धाच घ्यायचा आहे, जास्त गोड करायचं नाही आहे. तर इथे मी एक चमचा साजूक तूप घातलेलं आहे, हे ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप करू शकता. आणि चिरलेला गूळ घालून आपल्याला थोडा तो वितळवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता गूळ थोडा आता पातळ झालेला आहे, असाच साधारण पातळ करून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला त्याच्यात आंब्याचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी असे जाड जाड का ठेवलेत, कारण गुळांबा खाताना दाताखाली हे तुकडे आले ना का खूप छान चव लागते, म्हणून मी असे जाड जाड तुकडे हे कापलेले आहेत. तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. जेव्हा तुम्ही किसून घ्याल ना कैरी तेव्हा गुळाचं प्रमाण तुम्ही व्यवस्थित घाला, नाहीतर मग जास्तच ते गोड होतं आणि मग गुळांबा वगैरे याची चव जरा वेगळी लागते. तर इथे आपल्याला हा गुळांबा करायला जास्त वेळ लागणार नाही, अगदी दहा ते पंधरा मिनिटात हा गुळांबा बनून तयार होतो. नाहीतर असा आपण गुळांबा टोपामध्ये वगैरे करायला गेलो तर आपल्याला बराच वेळ लागतो त्या फोडी शिजण्यासाठी वगैरे. तर आता आपण हे गूळ बघू शकता चांगलं वितळलेलं आहे आणि पाणी पाणी झालेलं आहे गुळाचं, जसे आपण कैऱ्या घातलेल्या आहेत त्याच्यात आंब्याच्या फोडी घातलेल्या आहेत ना, त्याच्यामुळे पातळ झालेलं आहे एकदम, बघू शकता पाण्यासारखं. तर आता आपण हे ढवळून चांगलं कुकरला ह्याची एक शिट्टी करून घ्यायची. तर मी आता हे चांगल्या फोडी अशा ढवळून घेते आणि आता मी याच्यात वेलची घालते. आणि पुन्हा एकदा चांगलं ढवळून घ्यायचं आहे आणि आपल्याला कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे. त्यात आपलं चांगलं आता ढवळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता गूळ अगदी चांगला वितळलेला आहे आपला. आता आपण गॅस आपल्याला जास्त फास्ट ठेवायचा नाही आहे, मध्यम गॅसवर आपल्याला एक शिटी करून घ्यायची कुकरची. तुम्ही बघू शकता कुकरची एक शिटी झालेली आहे. आता आपल्याला कुकर थंड करून घ्यायचं आहे. इथे मी कुकरचं झाकण पुसून घेतलं वरून आणि थंड करून घेतलं आहे आणि आता झाकण काढलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या कैरीच्या आंब्याच्या फोडी ह्या चांगल्या शिजलेल्या आहेत.
आता मी हे सात ते आठ मिनटं असंच ठेवणार आहे गॅसवर आणि मध्ये मध्ये ढवळणार आहे. मग थोडं ते आटलं जाईल, म्हणजे घट्ट होईल दाटसर असं. तुम्ही बघू शकता मध्ये मध्ये आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. जसजसं थंड होईल ना तसतसं हे घट्ट होत जाणार आहे. तर आता बघू शकता गॅस बंद केलेला आहे मी, आठ ते दहा मिनिटांनी गॅस बंद केलेला आहे आणि आपला गुळांबा आला तयार झालेला आहे चांगला. अजून थोड्या वेळाने थंड झालं का तुम्ही बघू शकता किती घट्ट होईल ते. तर इथे बघू शकता आपला गुळांबा चांगला शिजून मस्त झालेला आहे, जाडसर दाटसर असा. चपातीबरोबर वगैरे खूप छान लागतो. तर तुम्ही हा गुळांबा मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, ब्रेडला लावून, चपातीला लावून खूप सुंदर लागतो आणि चव तर अगदी छान लागते. याच्यात जास्त काही घालायचं नाही आपल्याला, वाटल्यास थोडंसं दालचिनीचे वगैरे तुकडे घातले तरी चालू शकतात. तर आता मी ह्या काचेच्या भांड्यामध्ये काढून घेते. तुम्ही ह्याला काचेच्या भांड्यातच बरणीमध्ये वगैरे ठेवू शकता. तर बघा कसा झाला आहे आपला गुळांबा, झटपट असा छान रंग आलेला आहे आणि चवीला पण खूप छान लागतो. तर नक्की ट्राय करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या.